आणि आताची महत्त्वाची बातमी, ठाकरे सरकार हे नाकर्ते सरकार आहे असं Vinayak Mete यांनी टीका करत म्हटलेलं आहे. राज्य सरकारच्या नाकर्तेपणामुळेच मराठा आरक्षणाला स्थगिती मिळाली असा आरोप Vinayak Mete यांनी केलाय. राज्य सरकारवरती घणाघात करत मराठा आरक्षण समिती उलटसुलट सल्ले स्वीकारते आणि याच उलटसुलट सल्ल्यांमुळे आरक्षणाला स्थगिती मिळाली आहे असं वक्तव्य Vinayak Mete यांनी केलंय.
तर या राज्यातला 32 ते 35% असणारा मराठा समाज हा या समाजाची रोषाची किंमत या शासनाला चुकवावी लागेल. कारण अगोदरच महाराष्ट्रातील मराठा समाजाला हे धारणा बनत चालली की या सरकारच्या हलगर्जीपणामुळं, काय नाकर्तेपणामुळं आणि व्यवस्थित प्लॅनिंग न केल्यामुळं याच्यावर आरक्षणावर स्थगिती आली.